नमस्कार मित्रांनो, चित्रपट सृष्टीतून यावेळी एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण एक प्रसिद्ध अभिनेता दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकतोय. नुकताच या अभिनेत्याचा साखरपुडा पार पडला आहे. मित्रांनो, चित्रपट सृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री समानता ऋतप्रभू हिचा घटस्फोटित नवरा आणि अभिनेता नागा चैतन्य हा दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकतोय. ज्येष्ठ अभिनेते नागा अर्जुन यांचा मुलगा नागा चैतन्य याने नुकताच साखरपुडा केला आहे. नागा चैतन्याच्या होणाऱ्या पत्नीचे नाव शोभिता धुलीपाला असे आहे. मुलाच्या नव्या आयुष्याची सुरुवात झाल्याने अभिनेते नागा अर्जुन प्रचंड खुश आहेत. 8 ऑगस्ट रोजी नागा चैतन्य आणि शोभिता यांचा साखरपुडा पार पडला आहे. नागा अर्जुन यांनी मुलाच्या साखरपुड्याचे फोटो शेअर करत ही आनंदाची बातमी सर्वांना दिली आहे. अभिनेता नागा चैतन्याने या अगोदर अभिनेत्री समानता ऋतप्रभू सोबत लग्न केले होते. मात्र वर्षभरातच ते दोघे विभक्त झाले आणि त्यांनी घटस्फोट घेतला आणि आता घटस्फोटानंतर अभिनेता नागा चैतन्य हा पुन्हा एकदा लग्नबंधनात अडकतोय.